ही श्री गणेशाच्या प्रार्थनेने झाले पाहिजे. त्यामुळे आपल्यासमोर मयूर हा गणेश स्तोत्र सादर करणार, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदरो, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी पारा तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्या त्याला मिळे विद्य, धना त्याला मिळे धन, पुत्रा त्याला मिळे पुत्र, मोक्षा त्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होतात, मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठना अनुवादिले. श्री गणपती स्तोत्रम संपूर्ण.
मयूरने आपल्यासमोर मराठीत.